गावठी पिस्तोल बाळगणारा एक जण जेरबंद जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई पोलिसांनी गावठी पिस्टल केली जप्त तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल गावठी पिस्तल बाळगणाऱ्या एकाश जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आकाश चिप्पा राणार लक्ष्मीनारायणपुरा जुना जालना असं ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे जालना शहरातील इंदेवाडी परिसरामध्ये एक जण स्वतःच्या जवळ एक जण गावठी पिस्तूल घेऊन फिरत आहे अशी गुप्त माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती त्यानुसार जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने इंदेवाडी परिसरातील शुभांगी टी हाऊस येथे आकाश चिप्पा यास ताब्यात घेतलाय पोलिसांनी त्याच्या ताब्यातून एक गावठी पिस्तल जप्त केले असून तालुका जालना पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ सोबत पोलीस अमलदार देवीदास भोजने भागवत खरात सागर दत्ता वाघुंडे अक्रूर धांडगे सोपान क्षीरसागर सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे आज पिस्तल पिस्टल गावठी पिस्टल बाळगणाऱ्या आरोपीची गुप्त बातमीदार स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना बातमी मिळाली त्यावरून मान्य एस पी सर श्री अजय कुमार बन्सल सर माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर एस डी पी सिटी माननीय कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनानुसार गुप्त बातमी गुप्त गुप्त बातमीची पडताळणी कामी जालना स्थानिक गुन्हे शाखेचे जे पथक रवाना झाले होते त्या दरम्यान त्यांना इंदेवाडी येथे एक इसम ज्याचे नाव आकाश कैलास चिप्पा राहणार लक्ष्मीनगर नाराय लक्ष्मी नारायणपुरम मस्तगड जुना जालना हा मिळून आला आणि त्याच्यासोबत एक गावठी बनावटीचं पिस्टल मिळून आलं आरोपी व पिस्टल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतला असून सदरील पिस्टल हे आरोपीने कुठून आणलं आणि त्याचा त्या ते आणण्यामागे काय उद्देश होता व ते कोणाला देणार होता का त्याचा कुठेतरी वापर केला आहे किंवा कसे याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहे